नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. हिमाचल प्रदेशातील मंडी लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवणारी अभिनेत्री कंगना राणावत बद्दल बोलूया आज आपण. कंगना निवडणूक लढवत आहे, पण त्यासोबत तिच्याकडून अनेकदा चुका म्हणजे गलती से मिस्टेक होतात. अनेक वेळा ती मनापासून अशा गोष्टी सांगते की तिचा सर्वत्र विरोध होऊ लागतो. अनेक वेळा ती अशा गोष्टी बोलते की तिच्याच पक्षात तिचीच टिंगल होऊ लागते. एकतर कंगना राणावत चूक करते किंवा तिला ट्युशनची नितांत गरज आहे. प्रत्येक वेळी ती बोलते तेव्हा एका नवीन वादाला तोंड फोडते. आता मला हे समजत नाही की कंगना जी हे सर्व स्वतःहून बोलते की तिच्या स्क्रिप्ट रायटरची याच्यात काहीतरी साजिश आहे. पण सर्वांना विनंती आहे की चुकूनही कंगनाचा कोणताही व्हिडिओ तुमच्या मुलांना प्लीज दाखवू नका, नाहीतर तुमची मुलेही म्हणतील की आम्हाला भाडे तत्वावर स्वातंत्र्य मिळाले 2014 मध्ये, भारताचे पहिले पंतप्रधान सुभाषचंद्र बोस होते. तिचे हे शब्द ऐकून भाजपवाले डोक्यावर हात ठेवत म्हणत असतील की अरे देवा, मॅडम हे काय बोलल्या, मॅडम कडून गलती से मिस्टेक झाली. चुकून तेजस्वी यादव यांचं नाव घ्यायचं होतं आणि तेजस्वी सूर्या यांचं नाव घेतलं. ते आता स्वतःच्याच पक्षातील एका नेत्याला ओळखतही नाहीत.
इनको खुद नहीं पता ये कहाँ आ रहे हैं और कहाँ जा रहे हैं. इस तरह की एक बिगड़े हुए शहजादों की एक पार्टी है. चाहे वो राहुल गांधी हो जाए, चाहे जिनको चांद पे आलू उगाने हो, या तेजस्वी सूर्या हो जाए जो अपनी गुंडागर्दी करते हैं.
कंगनाच्या या सगळ्या गोष्टी ऐकून मला ती म्हण आठवते, little knowledge is dangerous thing, अर्धवट ज्ञान ही धोकादायक गोष्ट आहे. तर तेजस्वी यादवने कंगनाचा खरपूस समाचार घेत एक पोस्ट केली आहे आणि त्याच्यात त्यांनी लिहिलंय की या मोहतरमा कोण आहेत. आश्चर्याची बाब म्हणजे आपल्या प्रचारात नेहमी वुमन्स कार्ड खेळणारी कंगना देशात एवढा मोठा सेक्स स्कॅन्डल घडला असताना आणि महिलांवरील अत्याचाराबद्दलच्या बातम्या ह्या भारतातच नव्हे तर जगभरात पसरत असताना आणि जागतिक पटलावरही या बातमीमुळे भारताचे नाव कलंकित झाले असताना कंगनाच्या एकही भाषणात, तिच्या कोणत्याही वक्तव्यात, तिच्या कोणत्याही मीडिया बाईटमध्ये या महिलांवर होणाऱ्या शोषणाचा किंवा अन्यायाचा उल्लेखही आढळत नाही.
ती प्रत्येक व्यासपीठावरून महिलांच्या सन्मानाबद्दल बोलत असते ना, तर मग ती यावेळेस बोलत का नाहीये? का की त्या स्त्रिया आपल्या लोकसभा मतदारसंघातल्या नाहीये म्हणून, किंवा त्यांच्या मतदार नाहीये तिच्या म्हणून, आरोपीचा भाजपशी खूप खोल आणि कौटुंबिक संबंध आहे म्हणून गप्पा आहेत का हे? हीच ती कंगना आहे जी रोज म्हणते की काँग्रेस पक्षाने आपला अपमान केलाय. हीच ती कंगना आहे जी रोज स्वतःला हिमाचलची मुलगी म्हणून घेते आणि तुम्ही हिमाचलच्या मुलीचा अपमान करत आहात असे म्हणत राहते. अशा आरोपांनी काँग्रेसला सतत घेरणारी, महिलांच्या सन्मानाबद्दल बोलणारी कंगनाने देशातील एवढ्या मोठ्या सेक्स स्कॅन्डलवर अद्याप एकही शब्द बोललेला नाही. बरं, कंगना तर सोडा, पण स्मृती इराणी ज्या महिलांच्या सन्मानाबद्दल मोठ्या मोठ्या गप्पा मारतात आणि नेहमीच महिलांच्या हक्कासाठी उभ्या राहतात, पण जेव्हापासून त्या सत्तेत आल्यात तेव्हापासून स्मृती इराणी उभे राहणे तर दूरची गोष्ट, आता त्या काही बोलतही नाही. त्या अनेकदा मीडियाच्या प्रश्नांपासून सुद्धा पळून जाताना दिसतात. स्मृती इराणी गप्प का आहेत हे संपूर्ण देशाला जाणून घ्यायचे. स्वतःला महिलांचा मसीहा म्हणून घेणारी आणि महिलांच्या कळवळा सांगणारे या भाजपच्या महिला नेता यावर गप्प का आहे हे देशातील प्रत्येक महिलेला जाणून घ्यायचं आहे. काँग्रेस महिला अध्यक्षा अलका लांबा यांनी काल पत्रकार परिषदेत बोलताना भाजपावर निशाणा साधताना त्या म्हणाल्या की
चुप्पी तोड़ी है।
देश के हर कोने से ये आवाज उठने वाली है और ये आवाज तब तक उठेगी प्रधानमंत्री जी जब तक आप प्रज्वल रेवन्ना को जर्मनी से वापस भारत लाके कर्नाटका की सरकार को नहीं सौंप देते। ये आंदोलन भारतीय राष्ट्रीय महिला कांग्रेस, महिला कांग्रेस की सारी प्रदेश इकाइयां पूरे देश में आंदोलन करेंगी, धरना प्रदर्शन, मशाल जुलूस निकालेंगे, राजभवनों का घेराव करेंगे, राष्ट्रपति जी को पूरी मिलने की कोशिश हिमाचल में की जाएगी। और हम दोबारा दोहराते हैं प्रधानमंत्री जी, आप ही की बात को आप ही ने कहा था कि जब तक फांसी की सजाएं नहीं होंगी, फांसी की सजा फैलेगी नहीं, तब तक डर पैदा नहीं होगा। प्रधानमंत्री जी, आपका इम्तिहान शुरू होता है अब। तीसरे चरण का मतदान 7 मई को होना है। अभी 4 चरणों के मतदान बाकी हैं। प्रधानमंत्री मोदी जी, आप देश के जिस जिस कोने पर जाएंगे प्रचार प्रसार के लिए, वोट मांगने, वहां वहां आधी आबादी महिला कांग्रेस की कार्यकर्ताएं आपका घेराव करेंगी, आपको काले झंडे दिखाएंगी।
आपकी सत्ता के बल पर पुलिस की लाठियों से ये आधी आबादी डरेगी नहीं। प्रधानमंत्री जी, हम आपका आने वाले 4 चरणों के चुनाव में हर राज्य में आपका रास्ता रोकेंगी कि प्रधानमंत्री जी।
मात्र त्या या पक्षात ज्या महिला कार्यरत आहे त्या केवळ भाजपाच्याच नेत्या आहे असे नाही, त्या केवळ भाजपाच्याच खासदार किंवा आमदार आहेत असे नाही, किंवा उमेदवार आहेत असे नाही. ते हे संपूर्ण देशाने विचार करण्याची आणि समजून घेण्याची बाब आहे. महिलांवर झालेल्या या अन्यायावर एक शब्दही बोलणे हे त्यांचे कर्तव्य नाही का? तर कदाचित मोठ्या व्यासपीठावरून महिलांच्या सन्मानावर बोलणे व्यर्थ आहे, कारण तुमच्या बोलण्यात किंवा वागण्यात जमीन आसमानचा फरक आहे. तुम्हाला काय वाटते याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा. परत भेटू एका नव्या विषयासोबत, तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.